पंढरपूरपासून अवघ्या 15 मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत 50 AC rooms, 3500 square फुटाचा सुसज्ज बकवेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क 02186242245.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
कर्मयोगी सुधाकरपंत परिचारक पांडुरंग सहकारी साखर कारखान्याच्या परंपरेप्रमाणे पोळा सणासाठी गळीत हंगाम 2024-25 मध्ये गाळप झालेल्या ऊसास प्रति मेट्रिक टन रुपये 75 प्रमाणे ऊस बिल बँकेत वर्ग केलंय. स्वर्गीय सुधाकरपंत परिचारक यांनी घालून दिलेली परंपरा आजही कारखाना व्यवस्थापन जतन करीत असल्याची माहिती कारखान्याचे चेअरमन माजी आमदार प्रशांतराव परिचारक यांनी दिली. यावेळी कारखान्याचे व्हाईस चेअरमन कैलास खुळे, संचालक व कारखान्याचे कार्यकारी संचालक डॉक्टर यशवंत कुलकर्णी उपस्थित होते. कारखाना स्थापनेपासून ऊस उत्पादक सभासद शेतकऱ्यांना पोळा सणासाठी पैशाची गरज असल्यानं ऊस बिल दिले जात होते. तीच परंपरा व्यवस्थापन आजही जतन करीत आहे. शेतकऱ्यांचा पोळा सणाला ऊस उत्पादक सभासद शेतकऱ्यांना पैशाची गरज असते, ती गरज ओळखून ऊस बिल बँकेत वर्ग केलंय. कारखान्याची जिल्ह्यात मागील सुमारे 15 वर्षापासून सर्वोत्कृष्ट ऊस दर देण्याची परंपरा आहे. यावेळी कारखान्याचे कार्यकारी संचालक डॉक्टर यशवंत कुलकर्णी म्हणाले की कारखान्याने गळीत हंगाम 2024-25 मध्ये गाळप केलेल्या ऊसास आजपर्यंत प्रति मेट्रिक टन रुपये 2700 प्रमाणे रक्कम अदा केली आहे. पोळा सणासाठी 75 रुपये प्रमाणे ऊस बिल बँकेत वर्ग केलाय. त्यामुळे शेतकऱ्यांना आतापर्यंत 2775 प्रमाणे प्रति मेट्रिक टन ऊस बिल मिळालं असून कारखान्यानं ऊस उत्पादकांना FRP पेक्षाही जादा रक्कम अदा केली आहे. गळीत हंगाम कारखान्याकडे सुमारे 15,000 हेक्टर ऊस क्षेत्राच्या ऊस नोंदी आहेत. त्यामधून सुमारे 12 ते 14 लाख मेट्रिक टनापर्यंत ऊस उपलब्ध होऊन या सर्व ऊसाचं गाळप वेळेवर करण्याचा कारखाना व्यवस्थापनाचा मानस आहे. यावेळी कारखान्याचे संचालक दिनकरराव मोरे, उमेशराव परिचारक, दिलीपराव चव्हाण, ज्ञानदेव ढोबळे, तानाजी वाघमोडे, बाळासाहेब यलमर, भगवान चौगुले, लक्ष्मण धनोडे, भास्कर कसगावडे, भैरू वाघमारे, गंगाराम विभूते, सुदाम मोरे, विजय जाधव, हनुमंत कदम, किसन सरवदे, दाजी पाटील, दिलीप गुरव, सीताराम शिंदे, शामराव साळुंके, रानू पाटील आदी व कारखान्याचे अधिकारी उपस्थित होते.